तेजस गोफणे हात वरती करा. फलटणचा पैलवान राहुल भाऊ सरक यांचा पट्टा शुक्रवार पेठ तालीम फलटण विरुद्ध पैलवान गणेश चव्हाण कर्जत. गणेशच्या जागेवरती देवकर कुस्ती करायला लागलेला आहे. एक तगडा कुस्ती. कुस्ती बघा, गोपनेची तब्येत बघा. कामाचं तेवढं अंगावर ठेवलंय, बिनकामाचं सगळं जाळून टाकलंय. आखीव रेखीव तब्येतीचा गोफणे पैलवान, पण आज टक्कर आहे देवकर पैलवान अशी. वाघासारखी झडप घातलेली आहे देवकरणी. पुकार दिलेला आहे. जाहिरातवरचे सगळे पैलवान आज चला, नावातले पैलवान. फोटोतल्या कुस्त्या चालू झाल्याच्या नंतर आपल्या कुस्त्या मागे राहिल्यावर कुस्त्या लावल्या जाणार नाहीत. मोकळ्या हाताने कोणी जाऊ नका, खाली हाताने कोणी जाऊ नका, कुस्त्या करून घ्यावा. पुढच्या कुस्त्या चालू झाल्याच्या नंतर छोटाल्या कुस्त्या लागणार नाही, नोंद घ्या, आतमध्ये यावा अशी सूचना माझ्याकडे आलेली. हर्षवर्धन पठाडे आत या, पैलवान बाळकृष्ण घोली आत या, रोहित माने, तुषार जगताप आतमध्ये यावा, पैलवान सार्थक पाटील विरोध इंद्रकुमार खांडेकर आतमध्ये या. आणि कब्जा घेतला गोफणे पैलवानानं.
घेतोय घेतोय.
करायला गेला तुका आणि झाला माका. संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस गोफणे विजय झाला.